आज दहिवडी या ठिकाणी परिवर्तन ramoshi समाज संघटनेच्या वतीनं संजय जाधव लोणंद यांच्या अध्यक्षतेखाली दहिवडी या ठिकाणी साखळी उपोषणाचं नियोजन केलं आहे. आरक्षण STचं आरक्षण मिळावं म्हणून आज महाराष्ट्रातील हे आमचं ramoshi समाजाचं आरक्षण NT मध्ये असून इतर राज्यामध्ये STमध्ये आमचा समाज आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये NTमध्ये समाज असल्यामुळं आम्हाला STचं आरक्षणाची मागणी आज दहिवडी या ठिकाणाहून संजय जाधव यांनी सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व समाज आपल्या आरक्षणासाठी मोर्चे आंदोलनं करत आहेत, तरी आज सुरुवात संजय जाधव यांनी केलेली आहे. तरी या साखळी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मल्हारी मार्तंड बहुजन सामाजिक संघटनेच्या वतीनं आणि MM ग्रुपच्या वतीनं मी पूर्ण पाठिंबा दर्शवित आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आज तसं पाहिलं तर ramoshi समाज हा फार वंचित राहिलेला आहे. ramoshi समाजाला या शासनाच्या वतीनं कुठल्याही प्रकारची मदत या महाराष्ट्रामध्ये झालेली नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ज्यावेळेला आम्ही सर्व समाज महाराष्ट्रातील एकत्र येऊन सगळ्यांनी आम्ही मोर्चे आंदोलनं करून उमाजी नायकांना न्याय देण्यासाठी सर्व समाज महाराष्ट्रातला एकत्र येऊन मोर्चे आंदोलन केली. त्यामध्ये या शासनाच्या वतीनं आम्हाला उमाजी नायकांना फक्त क्रांतिकारक घोषित करण्याचं काम एवढंच आम्हाला आमच्या पदरी पडलेलं आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये आज या शासनाच्या वतीनं आम्हाला बरीच आमच्या फसवणुका झाल्यात असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. कारण आता आंदोलनाला सुरुवात केली आहे, परंतु हे सांगणं गरजेचं आहे आणि समाजाच्या सुद्धा लक्षात येणं गरजेचं आहे. या महाराष्ट्रामध्ये काल परवा भिवडी या ठिकाणी कार्यक्रम झाला. या राज्याचे मुख्यमंत्री या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. माझ्या माहितीप्रमाणे हे तिसऱ्यांदा उपस्थित राहिले. पहिल्यांदा उपस्थित राहिले त्यावेळेला पहिल्या उपस्थितीला उमाजी नायकांना क्रांतिकारकाचा मुद्दा आमचा मार्गी लागल्यामुळं आम्ही त्यांना आमंत्रित केलं आणि त्याच वेळेला आम्हाला पहिल्या जयंतीनिमित्त आमच्या समाजाला मुख्यमंत्र्यांनी देवाभाऊंनी 50 कोटी 500 कोटी माझ्या माहितीनं 50 कोटी 300 नाही नाही पहिल्यांदा ज्यावेळेला देवाभाऊ आले त्यावेळेला 5 कोटी निधी आम्हाला स्मारकाला जाहीर केला होता, परंतु माझ्या माहितीनं अजूनपर्यंत एक रुपयाही त्या स्मारकासाठी दिलेला नाही आणि त्याचा कुठेही समाजाला उपयोग झाला नाही. दुसरी गोष्ट, या महाराष्ट्रामध्ये पावतीचं तिकीट उमाजी नायकांच्या नावानं, पोस्टाचं तिकीट उमाजी नायकाच्या नावानं काढलं म्हणून जाहीर केलं, परंतु मी काय अजून माझ्या माहितीनं भिवंडीतील एका कार्यकर्त्याने तिची मागणी केली होती आणि ती मागणी मंजूर आहे, परंतु मी काय पावती तिकीट अजून पाहिलेलं नाही. कुणी यांनी समाजातली पाहिले असेल तर मला काय माहीत नाही, पण माझ्यापर्यंत तर काय अजून आलं नाही. तिसरी घोषणा, या शासनानं आमच्यासाठी महामंडळाची स्थापना केली. येणाऱ्या गेल्या इलेक्शनच्या संदर्भात प्रत्येक समाजाला महामंडळ देण्यात आली. त्यामध्ये आमचंही एक महामंडळ होतं, उमाजी नाईक सामाजिक आर्थिक विकास महामंडळ. त्या महामंडळाची स्थापना झाली, परंतु माझ्या माहितीनं महाराष्ट्रात अजून एकाही ramoshi समाजाने त्याचा लाभ घेतलेला नाही. 300 कोटी त्यावेळेला वडर समाजाला आणि आम्हानी जाहीर केलं, परंतु त्यावेळेपासून आतापर्यंत एक रुपयाही महामंडळाला दिलेला नाही. ही एक आमची फसवणूकच आहे. दुसरी गोष्ट, आत्ताच्या काळामध्ये आमच्या समाजाला आमचे महाराष्ट्राचे नेते doulat nana shitole यांनी आत्ताच भिवडी या ठिकाणी देवाभाऊला आमंत्रित केलं होतं. त्या ठिकाणी सुद्धा स्मारकाचं काम दिवे घाटाच्या तिथं आमच्या गायरांमधली 5 एकर जमीन आम्हाने दान केल्या म्हणून सांगितलं, परंतु त्याचा प्रस्ताव अजून माझ्या माहितीप्रमाणे मंजूर झालेला नाही. आता हे लोक आहेत इथं बरेच जय मल्हार क्रांती संघटनेचे आहेत, परिवर्तन संघटनेचे आहेत, इकडं युवक संघ उमाजी नाईक संघटनेचे आहेत, विश्व क्रांती संघटनेचे आहेत. ही लोक सगळी राजकीय काय पक्षीय काय संघटनीय नेते आहेत, परंतु त्याचा प्रस्ताव मंजूर झालेला मला काय अजून त्याचं GR किंवा जरी GR निघाला असला तर तो समाजाला टाकावा आणि समाजाला त्याची माहिती व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट, स्मारकसाठी किती कोटी आता मंजूर काहीतरी सांगितलं, परंतु 50 कोटी स्मारक, 49 कोटी, हा 49 लाख 10, 49 कोटी 10 लाख रुपये असं त्यांनी मंजूर केलंय, पण त्याचा बी कुठं GR नाही, कुठं माहिती नाही. पण त्याची मीडिया झाली आहे भरपूर या राज्यामध्ये किंवा या समाजामध्ये, तर त्याची सुद्धा माहिती समाजाच्या पुढे यावी अशी माझी अपेक्षा आहे वैयक्तिक. कारण आम्ही आज महाराष्ट्रामध्ये आमचे नेते doulat nana shitole हे महाराष्ट्रामध्ये देवाभाऊचं नाव मोठं करण्यासाठी सर्व ramoshi समाजाला एकत्र घेऊन आज फिरत आहेत. त्यांना आमचा सुद्धा पाठिंबा आहे, परंतु आमच्या समाजाची दिशाभूल होऊ नये असं मी या शासनाला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. कारण आमचा समाज तसा पाहिला तर अडाणी असुशिक्षित आहे, आर्थिक बाजू कमकुवत आहे, या समाजाची फसवणूक होऊ नये आणि आमच्या राजकीय नेत्याला किंवा आमच्या समाजातला एक नेतृत्व पुढे जात आहे त्याची सुद्धा दिशाभूल होऊ नये. आणि ज्यावेळेला देवाभाऊचं भाषण झालं त्यावेळेला सर्व समाजाला एक उत्सुकता होती की आमच्या समाजासाठी काही ना काहीतरी जाहीर करतील, आमचं राजकीय अस्तित्व तरी जाहीर करतील. परंतु माझ्या माहितीप्रमाणे तिथं मी स्टेजवर होतो, बरीच मंडळी होती, ती सुद्धा कुठं जाहीर केलं नाही. आमची अपेक्षा आहे की आमच्या ramoshi समाजातनं एक दौलत नानासारखं शितोळ्यासारखं आमचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये तयार व्हावं. परंतु doulat nana shitole सुद्धा त्या समाजाची दिशाभूल होऊ नये याची सुद्धा दक्षता घ्यावी. म्हणून मी दौलत नानाला सुद्धा विनंती करतो की कुठलीही गोष्ट समाजाला अंधारात ठेवून करण्यापेक्षा आपण या समाजापुढं सगळ्या गोष्टी आपण एकत्रित पद्धतीनं मांडू आणि समाजाच्या कल्याणासाठी शासनाला धारेवर धरून त्यांच्याकडनं कामं करून घेऊ, एवढीच या निमित्तानं मी अपेक्षा बाळगतो. आणि आमचं सगळीजणं ऐकतील आणि इथून पुढच्या काळात आम्ही सगळ्या संघटना एकत्र येऊन आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो.
अनेक समाज आहेत त्यांच्याकडून या सरकारवरती, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्यावरती आरोप होत आहेत की तुम्ही आमची फसवणूक केली. तर तुमचा समाज, ramoshi समाज, म्हणजे तुम्ही देखील आरोप करताय की आमची फसवणूक, आतापर्यंत शब्द दिलेला पाळला नाही. येणाऱ्या काळात तुमचा शब्द पाळतील का किंवा तुम्हाला हे एसटीचं आरक्षण भेटेल का? किती खरं वाटतं यावर?
हे बघा, आता कसं आहे, या महाराष्ट्रामध्ये आरक्षणच्या मुद्द्यावर फार तफावत चालू आहे. या महाराष्ट्रात आरक्षण सगळ्यांना मिळणं एवढं शक्यता नाही आहे. आरक्षणाचा काही कोटा ठरलेला असतोय, परंतु आम्ही एसटीचं आरक्षण आम्ही मुळातच इतर राज्यामध्ये एसटीमध्ये आहे. आत्ताचे ह्यांच्या पद्धतीनं महाराष्ट्रात आम्ही मला वाटतं केंद्राच्या यादीत आपण एसटीमध्ये ओबीसीमध्ये आहे. तर आम्हाला एसटीचं आरक्षण मिळावं. आमची तशी पाहिली तर आमची समाजाची स्थितीच त्या पद्धतीची आहे. भटके आम्ही विमुक्त समाजामध्ये मोडतो, त्यामुळं आम्हाला एसटीचं आरक्षण गरजेचं आहे. आमच्या मुलांना शैक्षणिक आमची पात्रता वाढली तर मुलांना नोकऱ्या मिळतील. आत्ताच -3 मध्ये आमचं आरक्षण, त्यात 14 जाती, NTA मध्ये नुसत्या 14 जाती आहेत, त्यात आता आम्हाला किती त्या 14 जातीत मिळणार, त्यामुळं त्याचा लाभसुद्धा आम्हाला घेता येत नाही. त्यामुळं आम्हाला एसटीचं आरक्षण मिळावं. आता देवाभाऊ सगळ्यांना शब्द देतात, त्यांना राजकारण करायचं आहे, त्यांना सगळा समाज त्यांच्या पाठीशी राहायची त्यांची अपेक्षा आहे. ओबीसी समाज त्यांच्या नेहमी पाठीशी राहिलेला आहे, परंतु सगळ्यांनाच देता येत आहे असं मी म्हणून कसं सांगणार, पण आम्हाला पाहिजे एवढंच मी सांगू शकतो.